नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आणि इतर महत्त्वाचे दहा धडाकेबाज निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. छत्रपती संभाजीनगर बळीराजा मोफत वीज योजनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातल्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांस साडेसात एच पी शेतीपंपांना मोफत वीज योजनेसाठी चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद. मागेल त्याला सौर कृषी पंप. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. महिला सशक्तीकरण अभियान, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान व राज्यस्तरीय योजनांचे लोकार्पण करण्यात आले. लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवणार असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सभेवेळी म्हटलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तर सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी सोयाबीनचा हमीभाव हा चार हजार आठशे ब्याण्णव इ रुपये इतका असून तो गेल्या वर्षीपेक्षा सन दोन हजार तेवीस चोवीस दोनशे ब्याण्णव रुपयांनी अधिक आहे. सोयाबीन खरेदीसाठी केंद्रही सुरू करण्यात आले असून त्यांची संख्याही आणखी वाढवण्यात येणार असल्याचा हा महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. Pm kisan सन्मान निधी व namo shetkari महासन्मान निधी या योजनेचा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अनुक्रमे अठरावा व पाचवा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाच ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढे आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. एक रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना, बळीराजा निश्चित राहणार. खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमध्ये राज्यात एक पॉईंट एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांचा सहभाग, एक पॉईंट पंधरा कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी सात हजार तीनशे त्र्याण्णव पॉईंट एकोणसाठ कोटी नुकसान भरपाई मंजूर. शहाण्णव लाख शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे दोन रुपये थेट रक्कम वितरित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता सहावी अपडेट पाहूया. तीन मोफत सिलेंडरमुळे संसाराला हातभार लागणार. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार वर्षाला तीन सिलेंडर मोफत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांना मिळणार लाभ. थेट लाभ हस्तांतरण डी बी टी अंतर्गत बँक खात्यात थेट अनुदान जमा होणार. आता आपण सात नंबरची अपडेट पाहूया. मोदीजी हे शेतकरी हिताचे पंतप्रधान आहेत. प्रत्येक मंत्रिमंडळात सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जात आहे.
केवळ किसान सन्मान निधी नाही तर अधिक उत्पादन देणाऱ्या एकशे नऊ नवीन जातीचे बियाणे शेतकऱ्यांना समर्पित करण्यात आले असल्याचं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. पुढे आपण आठ नंबरची अपडेट पाहूया. आठ नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ऊसतोड वाहतूक कामगार व मुकादमांना झोपडी बैल जोडीसाठी विमा संरक्षण देण्यासाठी संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना राबवण्याचा निर्णय. साखर कारखान्याकडून ऊस गाळपावर प्रतिवर्ष प्रति मेट्रिक टन दहा रुपयाप्रमाणे मिळणाऱ्या निधीतून या योजनेसाठी खर्च करणार असल्याचा निर्णय झाला आहे. आता आपण नऊ नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील अकृषी कर आकारणीचा जनतेवरील बोजा पूर्णपणे काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गावठाणाबाहेर रहिवासी घरांची संख्या वाढत असल्याने आणि शहरी भागात बहुमजली इमारती वाढत असल्याने अशा इमारतीखालील जमिनीचा संपूर्ण अकृषी कर रद्द करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता आपण शेवटची दहा नंबरची अपडेट पाहूया. मच्छीमार बांधवांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र भूजलाशयीन मच्छीमार कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या महामंडळाचे मुख्यालय नागपूर येथे राहील. मत्स्य व्यवसाय मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या महामंडळाचे कामकाज चालेल असा मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक आणि इतर शेतकऱ्यांसाठी दहा ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.